नमस्कार मित्रांनो, चालू घडामोडीच्या आजच्या या भागात आपण 2025च्या ज्या काही महत्त्वाच्या घटना घडल्या आहेत त्या संदर्भातील प्रश्न, त्यांची उत्तरे आणि स्पष्टीकरण बघणार आहोत. अलीकडेच भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय 1 श्री व्ही रामसुब्रमण्यम, पर्याय 2 श्री भुवनेश कुमार, पर्याय तिसरा श्री व्ही नारायणन, पर्याय चौथा श्री अनुराग गर्ग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे Shri V Narayanan. Doctor V Narayan यांची भारतीय अंतराळ संशोधन संस्था म्हणजेच इस्रोचे नवीन अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. त्याचबरोबर डॉक्टर व्ही नारायणन हे अवकाश विभागाचे सचिव देखील असतील. डॉक्टर व्ही नारायण यांनी 14 जानेवारी 2025 पासून इस्रोचे अध्यक्ष म्हणून कार्यभार स्वीकारला. याआधी एस सोमनाथ हे इस्रोचे अध्यक्ष होते. वन्यजीव आणि वनगुन्ह्यांवर अंकुश ठेवण्यासाठी खालीलपैकी कोणत्या राज्याने गरुडाक्षी ऑनलाईन FIR प्रणाली सुरू केली आहे? पर्याय 1 महाराष्ट्र, पर्याय दुसरा झारखंड, पर्याय तिसरा पश्चिम बंगाल, पर्याय चौथा कर्नाटक. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे कर्नाटक. कर्नाटक वन विभागाने जंगलातील अतिक्रमण, अवैध वृक्षतोड, अवैध शिकार आणि वनक्षेत्रात अनधिकृत प्रवेश रोखण्यासाठी म्हणजेच इल्लीगल प्रवेश रोखण्यासाठी गरुडाक्षी ऑनलाईन FIR system सुरू केली आहे. गरुडाक्षी सिस्टीमद्वारे नागरिकांना मोबाईल किंवा ईमेलच्या माध्यमातून वनगुन्ह्यांच्या तक्रारी नोंदवता येतील. भारतीय वन्यजीव ट्रस्टच्या सहकार्याने ही सिस्टीम विकसित करण्यात आली आहे. प्रवासी भारतीय दिवसाबद्दल योग्य विधान किंवा विधाने असलेला पर्याय निवडा. पर्याय 1 प्रवासी भारतीय दिवस 9 जानेवारीला साजरी करतात. पर्याय दुसरा ओडिशाची राजधानी भुवनेश्वर येथे 18व्या प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन करण्यात आले आहे. पर्याय तिसरा या वर्षाची संकल्पना विकसित भारतासाठी समुदायाचे योगदान अशी आहे. पर्याय चौथा वरील सर्व पर्याय योग्य आहेत. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे वरील सर्व पर्याय योग्य आहेत. 9 जानेवारी 1915 रोजी राष्ट्रपिता महात्मा गांधी दक्षिण आफ्रिकेतून भारतात परत आले. त्यांच्या आगमनाच्या स्मरणार्थ प्रवासी भारतीय दिवस 9 जानेवारीला साजरी करतात. पहिला प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन 9 जानेवारी 2003 मध्ये करण्यात आले. 2015 पासून सुधारित स्वरूपात प्रवासी भारतीय दिवसाचे आयोजन दर 2 वर्षांनी एकदा असे केले जाते.
खालीलपैकी कोणत्या ठिकाणी कुंभमेळा आयोजित केला जात नाही? पर्याय 1 हरिद्वार, पर्याय 2 उज्जैन, पर्याय 3 नाशिक, पर्याय 4 वाराणसी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे वाराणसी. कुंभमेळा हा हरिद्वार, प्रयागराज, उज्जैन आणि नाशिक या 4 ठिकाणी आयोजित केला जातो. नुकतंच 13 जानेवारी ते 26 फेब्रुवारी 2025 दरम्यान उत्तर प्रदेशातील प्रयागराज या पवित्र शहरात कुंभमेळा भरला. कुंभमेळा 12 वर्षांच्या कालावधीत 4 वेळा साजरा केला जातो. कुंभमेळा हा पवित्र नद्यांच्या काठावर साजरा केला जातो. म्हणजेच उत्तराखंडमध्ये हरिद्वार येथे गंगा नदीच्या काठावर, उत्तर प्रदेशमध्ये प्रयागराज येथे गंगा, यमुना आणि पौराणिक अदृश्य सरस्वती या नद्यांच्या संगमावर, मध्य प्रदेशातील उज्जैन येथे शिप्रा नदीच्या काठावर, तर महाराष्ट्रातील नाशिक येथे गोदावरी नदीच्या काठावर कुंभमेळा भरतो. जागतिक हिंदी दिवस केव्हा साजरी करण्यात येतो? पर्याय 1 1 जानेवारी, पर्याय 2 6 जानेवारी, पर्याय 3 10 जानेवारी, पर्याय 4 12 जानेवारी. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 10 जानेवारी. 10 जानेवारी 1975 रोजी आपल्या नागपुरात पहिले जागतिक हिंदी संमेलन आयोजित करण्यात आले होते. 10 जानेवारी हा दिवस जागतिक हिंदी दिवस म्हणून साजरा करतात. 10 जानेवारी हा दिवस जागतिक हिंदी दिवस असतो, तर 14 सप्टेंबर हा दिवस राष्ट्रीय हिंदी दिवस म्हणून साजरा करतात. भारतीय मानक संस्था म्हणजेच ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्ड ही एक वैधानिक संस्था आहे जी खालीलपैकी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? हा प्रश्न ऑलरेडी SSC 2022 मध्ये विचारला गेला आहे. तर पर्याय 1 वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय, पर्याय 2 सूक्ष्म लघु आणि मध्यम उद्योग मंत्रालय, पर्याय 3 कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालय, पर्याय 4 ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्रालय म्हणजेच Ministry of Consumer Affair, Food and Public Distribution. भारतीय मानक संस्था म्हणजे ब्युरो ऑफ इंडियन स्टँडर्डची 6 जानेवारी 1947 रोजी स्थापना करण्यात आली. BIS ही एक वैधानिक संस्था म्हणजेच स्टॅच्युटरी बॉडी आहे. भारतीय मानक संस्था म्हणजेच BIS नेमकं काय काम करते ते बघू. BIS हे उत्पादन प्रमाणन म्हणजेच ISI mark, त्याचबरोबर सोन्या चांदीच्या दागिन्यांचे हॉलमार्किंग, पर्यावरण अनुकूल उत्पादनांच्या लेबलिंगच्या संदर्भात ECO mark योजना यांसारख्या विविध कार्यांसाठी जबाबदार आहे.
अलीकडेच जानेवारी 2025मध्ये ब्रिक्स संघटनेचा 10वा पूर्ण सदस्य म्हणून खालीलपैकी कोणता देश सामील झाला? पर्याय 1 इंडोनेशिया, पर्याय 2 श्रीलंका, पर्याय 3 अमेरिका, पर्याय 4 सिंगापूर. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे इंडोनेशिया. ब्रिक्स हा ब्राझील, रशिया, इंडिया, चायना आणि साऊथ आफ्रिका या देशांचा शॉर्ट फॉर्म आहे. ब्राझील, रशिया, भारत, चीन आणि दक्षिण आफ्रिका या 5 प्रमुख उदयोन्मुख राष्ट्रीय अर्थव्यवस्थांच्या समूहाचा संदर्भ देण्यासाठी हा शब्द वापरला जातो. आर्थिक विकासाला चालना देण्यासाठी व्यापार, गुंतवणूक आणि पायाभूत सुविधा यांसारख्या क्षेत्रात सहकार्य मजबूत करणे हे ब्रिक्स संघटनेचे उद्दिष्ट आहे. 2014मध्ये ब्रिक्स संघटनेने न्यू डेव्हलपमेंट बँकची स्थापना केली. यावर ऑलरेडी प्रश्न विचारला गेला आहे. पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेचे आयोजन खालीलपैकी कोणत्या देशाने केले? पर्याय 1 भारत, पर्याय 2 पाकिस्तान, पर्याय 3 श्रीलंका, पर्याय 4 मलेशिया. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे भारत. नवी दिल्ली येथील इंदिरा गांधी इंडोर स्टेडियममध्ये 13 ते 19 जानेवारी 2025 दरम्यान पहिल्या खो खो विश्वचषक स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. पहिल्या खो खो वर्ल्ड कप स्पर्धेत पुरुषांचे 20 संघ तर महिलांचे 19 संघ स्पर्धेत सहभागी होतील. या स्पर्धेत 6 खंडातील 24 देश सहभागी होणार आहेत. खो खो खेळात प्रत्येक संघातील फक्त 9 खेळाडू एकावेळी मैदानावर खेळतात. महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन केव्हा साजरे केला जातो? पर्याय 1 3 जानेवारी, पर्याय 2 10 जानेवारी, पर्याय 3 1 मार्च, पर्याय 4 26 मार्च. या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे 3 जानेवारी. बालिका दिवस हा महाराष्ट्रामध्ये क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्या जयंतीनिमित्त साजरा केला जातो. 3 जानेवारी हा सावित्रीमाईंचा जन्मदिवस संपूर्ण महाराष्ट्रात बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. महाराष्ट्र शासनाकडून 1955 पासून 3 जानेवारी हा दिवस बालिका दिन म्हणून साजरा करण्यास सुरुवात झाली. अलीकडेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे म्हणजेच UIDAIचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून खालीलपैकी कोणाची नियुक्ती करण्यात आली? पर्याय 1 श्री व्ही रामसुब्रमण्यम, पर्याय 2 श्री संजय मल्होत्रा, पर्याय 3 श्री अनुराग गर्ग, पर्याय 4 श्री भुवनेश कुमार.
या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे श्री भुवनेश कुमार. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणाचे म्हणजेच UIDAIचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून श्री भुवनेश कुमार यांनी नुकताच पदभार स्वीकारला. श्री भुवनेश कुमार हे उत्तर प्रदेश कॅडरचे 1995च्या बॅचचे भारतीय प्रशासकीय सेवेचे अधिकारी आहेत. भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरण हे 12 जुलै 2016 रोजी भारत सरकारने आधार अधिनियम 2016च्या तरतुदीनुसार स्थापित केलेले कार्यालय आहे. UIDAI ही एक वैधानिक संस्था असून ही इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत काम करते. आधार कायदा 2016 अंतर्गत ही संस्था आधार नाव नोंदणी आणि प्रमाणीकरणासाठी जबाबदार आहे. आजचा व्हिडिओ पूर्ण बघण्यासाठी धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रांना शेअर करा, व्हिडिओला लाईक करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया चालू घडामोडीच्या पुढच्या भागात. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.